सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारीसाठी पालकमंत्री niteshrane यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश आणि यांनी आज शुक्रवारी भेट दिली.
दोडामार्गमध्ये काल बारा तास वीज
यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री niteshrane यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे अनेक गाव विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे काळोखात राहिला. या घटनेची पालकमंत्री niteshrane यांनी गंभीर दखल घेऊन विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंता यांना तात्काळ नियंत्रण कक्ष स्थापन करून यामध्ये आलेल्या नागरिकांच्या तक्रारी सोडवण्याच्या सूचना दिल्या.
का बंद पडतात? काय काल दोडामार्गमध्ये पाऊस होता?
दरम्यान हा कक्ष कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालय येथे उभारण्यात आला आहे आणि या कक्षामध्ये कशा प्रकारे काम चालू आहे याची माहिती घेण्यासाठी पालकमंत्री niteshrane यांनी आज शुक्रवारी नियंत्रण कक्षाला भेट दिली. या कक्षामध्ये दाखल झालेल्या तक्रारी आणि त्यांचे किती तासाने निरासन झाले याची विचारणा करून तक्रारी असलेल्या पुस्तकाची पडताळणी केली, तसेच ऑनलाईन असलेल्या तक्रारीची माहिती घेतली.
आता बारा तास वीज हे तुम्हाला सिस्टम का केलं नाही
यावेळी कार्यकारी अभियंता वनमोरे यांना पालकमंत्री niteshrane यांनी सूचना केल्या.
सिस्टम केलेली आहे.
या नियंत्रण कक्षाचे कामकाज अजून सुधारले पाहिजे.
एक तास नाही, दोन तास नाही, बारा तास म्हणजे बारा तास तुम्हाला कळलं नाही हेड ऑफिसला कळवावं.
आलेली तक्रार संबंधितांपर्यंत तात्काळ जाणे अपेक्षित आहे. यामध्ये कोणताही विलंब होऊ देऊ नका. तसेच तासान तास विद्युत पुरवठा खंडित राहू नये याकडे लक्ष द्या, अशा सूचना दिल्या. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
दोडामार्गमध्ये काल बारा तास
तुम्हाला ऑनलाईन मेसेज आला होता. सासोलीच्या इथली छोटी वाडी आहे, तिथला रात्री दोन वाजता गेला होता सर आणि सकाळी आठ सव्वा आठला चालू झाला सर.
पण हा विषय रेग्युलर पद्धतीने असं का बंद पडतंय? कुठे ना कुठेतरी कुठे ना कुठेतरी काय? काल दोडामार्गमध्ये पाऊस होता, मग पाऊस नसताना कसं पडणार?
रात्री झाला पाऊस दोन वाजता.
बोधवाड चालू आहे, त्याचा प्लस मायनस जे चालू आहे. काही लोक काही भागामध्ये वीज गेल्या गेल्या म्हणजे कुठे कळत आहे सिस्टम काय लागले ते जरा थोडक्यात समजव ना मला. कोण तू समजवशील, कोण समजवशील,
नाही सर, फीडर जे ब्रेकडाऊन होतात ना, मेन फीडर, ते आमच्याकडे रिपोर्टिंग असतं.
पण कोण देतात पिढी तुम्हाला?
सबस्टेशन ऑपरेटर देतात.
तिकडले
हो हो हो
त्यांच्या आधारे तुम्ही करता.
हां, त्यांच्या आधारे आम्ही रिपोर्टिंग पुढे करतो.
दोडामार्गला एवढा वेळ लागला.
नाही, बारा तास नाही, रात्री उशिरा झाला होता तो तो साधारण रात्री दोन वाजता वगैरे बंद पडला होता तो. मग ते रात्रीचे आपले वायरमन नसतात ना, म्हणजे थोडाफार पूर्ण फीडर वगैरे बंद असेल तर ते वायरमन अटेंड करतात. सकाळी लवकर कळाल्यावरती आठ वाजता गेलो
तुमचा रिस्पॉन्स टाइम जरा आपण चांगला करू अजून, कारण काय होतं तुम्हाला वेळ खूप लागतो.
करू.
बारा बारा तासाचा जर वेळ असेल. हरकुलला काय झालेलं?
हा तेच
तेच ना, हरकुल
हरकुळ हरकुळ पहाटे
ती वाडी पण तीच आहे हरकुळ
कणकवली.
नाही, हरकुळला चार बावन्नला पहाटे फाल्टी झाला फीडर
वाडी.
हां,
चार बावन्नला तो रिस्टोर झाला सात वीसला. पूर्ण भाग एरिया सुरू झाला पुरवठा.
तो रिपोर्टिंग इथल्या सकाळच्या
नाही, पण हे रेग्युलर पद्धतीने हे बंद कशाला पडत आहे? जे मटेरियल, जे आपलं तुम्ही साधन समृद्धी आणली आहे, जे काय इक्विपमेंट आणले, ते कुठून प्रोक्युरमेंट करता?
नाही, ह्या सर सगळ्या जुन्या लाईन्स आहेत. ह्या आत्ताच्या नवीन लाईन नाही, ह्या सगळ्या चाळीस चाळीस वर्षापूर्वीच्या लाईन्स आहेत सर, खूप जुन्या आहेत सर.
जुनं आहेत, म्हणजे सगळ्या चेंज करायला आहे. त्याचा उल्लेख त्या ह्याच्यामध्ये आहे का, रिपोर्टमध्ये आहे का?
नाही, ते सर चेंज करायचं म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट होईल, खूप मोठा प्रोजेक्ट होईल ते सगळ्या लाईन.
हा, त्या सत्तरमध्ये तो विषय सगळा दिलेला आहे का तुम्ही?
आपण त्याच्यामध्ये हो आहे, त्याच्यामध्ये जे फॅब्रिकेशन्स किंवा पोल्स चेंज करणे आहे हे सगळं घेतलं त्याच्यामध्ये.
तर तिथले आम्ही लोकल एस डी ओ जे असतात.
हो, पण तिथे आता बारा तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. एक तास नाही, दोन तास नाही, बारा तास वीज नव्हती, म्हणजे काय तू बारा तास पर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं?